सर्वांना नमस्कार. आज आपण एक नवीन माहिती घेऊन येतोय, जी माहिती ऑफिशियल वर्क म्हणजे कार्यालयीन कामासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार करतो. आपण जर कार्यालयामध्ये किंवा ऑफिसमध्ये काम करत असाल आणि तुम्हाला जर इमर्जन्सी माहिती कलेक्ट करायची आहे तर ती कशी करावी, बऱ्याच लोकांना हे माहिती नाही किंवा एखाद्या गोष्टीवर माहिती कशी भरावी हे आपण आज पाहणार आहे. तर काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा जर आपल्याला एक्सेल सीटवर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही हे सीट नावाचं जे ॲप आहे, जे गुगल अकाउंटवर आपले चालतं, जीमेल अकाउंटवर. तुम्हाला माहिती आहे का, आपण मोबाईल घेतल्या घेतल्या आपली सगळी कामं ही कशावर चालतात, तर आपल्या अकाउंटवर चालतात. तुम्ही कुठल्याही ॲपवर गेला तर त्या ॲपवरती आपलं काय असतं, जीमेल अकाउंट. प्ले स्टोअरवरती जरी गेला तर इथं तुम्हाला इथं अकाउंट दिसते बघा. तर हे अकाउंट आपलं, या अकाउंटवरती आपण कसं काम करायचं, सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, तर प्ले स्टोअरवरून सीट नावाचं ॲप घ्यायचं, सीट. आता हे सीट ॲप तुम्हाला इथं इझिली अवेलेबल होईल. Google Sheet आता ऑलरेडी मी इन्स्टॉल केलेला आहे. तर हे Google Sheet नावाचं 28 MBचं हे ॲप आहे. तर हे ॲप आपण घ्यायचं आहे. ॲप घेतल्यानंतर आपण ते ओपन करायचं आहे. आता ओपन केलं, मी अपडेटला टाकतोय. इथं ऑलरेडी ते ॲप माझं मी बाहेर घेतलेलं आहे बघा. इथं तुम्हाला साइंड ॲज नाव येईल तुमचं, तुमच्या अकाउंटचं नाव येईल. इथं खाली प्लस आहे, त्या प्लसला तुम्ही जर चालू केलं तर इथं ऑप्शन येतात बघा, टेम्पलेट चूज करा. हां, टेम्पलेट चूज करा म्हणजे तुम्हाला ठराविक जर साचा पाहिजे असेल तर तुम्हाला सगळं कळते बघा. To do list, annual budget असेल, मंथली बजेट असेल, फायनान्स ट्रॅकर असेल, शेड्यूल असेल, कॅलेंडर असेल, ट्रॅव्हल प्लॅनर, हे सगळे टेम्पलेट्स म्हणजे ऑलरेडी तयार आहेत. हां, हे कुठं आहेत, इन्स्टॉल होते माझं ॲप. ॲप इन्स्टॉल असल्यामुळं बंद पडलेलं आहे. परत आपण रिस्टार्ट करूया. तर हे पुन्हा एकदा टेम्पलेट्स तुम्हाला इथं अवेलेबल आहेत. ओके, हवी तेवढी टेम्पलेट आहेत. आता दुसरं आहे की आपण टेम्पलेट नाही घेत, आपण घेणार आहे स्प्रेडशीट. तर स्प्रेडशीटवर टच करा. इथं आता ही स्प्रेडशीट तयार झालं. हे स्प्रेडशीटवरती वर तुम्हाला बाण, अंडू, रिडू, कमेंट, प्लस आणि 3 टिंबावर दिसत आहेत. वरच्या बाजूला जर तुम्ही इथं बघितलं, इथं या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला ते दिसत आहेत. तर यावरती 3 टिंबावर टच केलं तर इथं सगळ्यात पहिलं आहे अनटायटल्ड स्प्रेडशीट, नाव नाही. आता मी याला नाव देऊ शकतो, काय नाव देऊया आपण, काहीतरी नाव देऊया असं जी जी जी. दुसरं आहे फाइंड अँड रिप्लेस, या ठिकाणी तुम्ही चुकीचा बदल करू शकता. Validation, name range, CRN export वगैरे जे आहे, स्टार्स. आता हे बाकीचं काय आपल्याला महत्त्वाचं नाही. तर इथं तुम्हाला माहिती पाहिजे कशाची, तर समजा तुम्हाला माहिती पाहिजे, तुम्ही ती कॉलम तयार केली, अनुक्रमांक नंबर, कर्मचारी नाव, Okay, हुद्दा, joining, date of joining, date of joining, या पद्धतीने तुम्ही कॉलम केले. <clears throat> वरच्या एवर टच केलं तर तुम्हाला इथं कोणता फॉर्मॅट पाहिजे, तर इथं सिलेक्ट मी सगळं करतो. बघा खाली कॉलम ओपनच आहेत. मला टाइम्स रोमनमध्ये पाहिजे, टाइम्स रोमन साईज मला 12 पाहिजे, 11 आहे. बोल्डमध्ये काय असेल इथं मध्ये आलं, दोन्हीच्या मध्ये आलं, या पद्धतीनं. रॅप टेस्ट आलं. रॅप टेस्ट म्हणजे आता इथं जे मारलेलं आहे तर ते काय होईल, ऑटोमॅटिक खाली जाईल. बघा रॅप टेस्ट हे असेल नसेल तर जाणार नाही, असेल तर जाईल. तर या पद्धतीने तुम्ही कॉलम करायचे आहेत. आणि कॉलम केल्यानंतर काय करायचं आहे, आता ही जी Google Sheet आहे ही Google Sheet तुम्ही शेअर करायची. शेअर करण्यासाठी काय करायचं आहे तर वरचं दोन प्रकारचे शेअर आहेत. तुम्हाला ही फाईल स्वरूपात, PDF स्वरूपात किंवा एक्सेल स्वरूपात पाठवायची असेल तर तुम्ही इथं शेअर करू शकता. ओके, पण जर ही माहिती मला दुसऱ्या मोबाईलवरनं भरायची आहे, दुसऱ्यांच्या मोबाईलवरनं मला आली पाहिजे, तर त्यासाठी काय करायचं, हे प्लस जे बटन आहेत प्लस, तर हे प्लसवरती टच करायचं आहे. आणि त्यानंतर ॲड पीपल ऑर ग्रुप, याच्यापेक्षा मी काय करतो आहे, प्लसवरती जातो आहे आणि मॅनेज ॲक्सेसवरती गेलो आणि इथं जनरल ॲक्सेस काय आहे तर ओनली पीपल ॲडेड can, ती करायचं नाही मला, तर हे बदलायचं आहे मला. रेस्ट्रिक्टेड केलं, एनी वन विथ लिंक. इथं बघा मी काय केलं, परत धावतो मी वर प्लसवर. ओके, परत बघा वर जो व्यक्ती आहे या टीममध्ये तिथं टच केलं, त्यानंतर इथं शेअर आलं. शेअरला इथं ईमेल टाकायचं आहे. जर तुम्हाला ईमेल पर्टिक्युलर ईमेल पाहिजे असेल तर इथं ईमेल टाकू शकता. इथं मी तुम्हाला सांगतो ज्ञानेश DNYN ही माझं अकाउंट आहे. इथं टच केलं तर हे बघा ॲड झाला. आणि इथं एडिटरच्या ऐवजी मी व्ह्युअर, कॉमेंटर आणि एडिटर असे कॉलम आहेत, तर एडिटर मी टच करतो. आणि मग मी हे जर थ्रू केलं म्हणजे वरचा बाण टाकला तर तो ॲटोमॅटिक त्यांच्या जीमेलला जाणार आहे. हे झालं पहिलं पर्सनल ॲड झालं. ओके, मला दुसऱ्या अकाउंटवरती जीमेल आलेला आहे, पण मला हे अकाउंट काय करायचं आहे, ज्याला लिंक असेल त्यांना ओपन करायचं आहे. यासाठी मी काय करेल तर परत प्लसवर जाईन, खाल्ल्या बाजूला आता इथं दोन आले बघा, माझे दोन फोटो आहेत मॅनेज ॲक्सेस, तर मॅनेज ॲक्सेसवरती मी टच केलं. बघा काय केलं, दोन माणसं म्हणजे दोन्ही माझे अकाउंट आहे, दोन्हीवरती मी ॲक्सेस दिलेला आहे. आणि मग इथं तीन टिंब आहे, त्या तीन टिंबावर मी टच केलं. तीन टिंबावर टच केल्यानंतर मॅनेज ॲक्सेस केलं. मॅनेज ॲक्सेस झाल्यावर वर नाव आले बघा ज्ञानेश, दोन्ही माझे अकाउंट आहेत. ओके, मालक मी आहे, ओनर, एडिटर मी दुसऱ्या अकाउंटवर केले. आता इथं मला काय करायचं तर ज्या माणसांना, जी माणसं लिंक भरणार आहेत त्यांनी जी लिंक दिसणार आहे, व्हॉट्सॲपवर मी लिंक पाठवली की ती लिंकवर भरू शकतील, तरी मला करायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं तर इथं चेंजवर करायचं, रेस्ट्रिक्टेड दिसते खाली चेंजवर टच केलं. आता इथं परत आलं बघा restricted, only people can added.
परत मी त्याच्यावर बाणावर टच केलं, बाण टच केला आणि इथं आता आलं काय एनी वन विथ लिंक, म्हणजे जो कोणी लिंक बघणार आहे त्याला ते भरता आलं पाहिजे. तर मी इथं टच केलेलं any one with link. Okay, आता इथं परमिशन अपडेट झालेले आहे. हां, आता इथं परत आलेलं आहे व्ह्यूवर, ज्यांना लिंक आहे ते फक्त बघणार का एडिट करणार. परत मी टच केलं आणि त्यांना मी काय केलं, एडिटर केलं, म्हणजे त्यांना ती माहिती भरता आली पाहिजे. ओके, अपडेटिंग झालेले आहेत. आता प्रत्येक जो लिंक आहे तो लिंक ते एडिट करू शकेल, म्हणजे तो काय करू शकेल, तो माहिती भरू शकेल. आता वरच्या बाजूला जनरल ॲक्सेसच्या बाजूला एक लिंकचं चिन्ह दिसते, लिंक, ते लिंकचं चिन्ह आहे साखळीचं, तर कडी आहे, त्यावर टच केलं. आता ही माझी लिंक झाली क्लिपबोर्डवर कॉपी झालेली आहे. आता मी परत बॅक गेलो. ओके, आता मी ही लिंक कॉपी झालेली जी आहे ती मी व्हॉट्सॲपला पाठवणार आहे. मी व्हॉट्सॲप ओपन केलं आणि काय करायचं, ही लिंक बघा टच करून धरायची, पेस्ट आलं, पेस्ट, ही लिंक आली. आता ही लिंक मी पाठवली. आता ही लिंक जर ओपन केली तर ती लिंक काय होणार आहे, तुम्हाला भरता येणार आहे, 100% भरता येणार आहे. मी दुसऱ्या एका माझ्या दुसऱ्या अकाउंटवर पाठवतो, जिओ पेस्ट केलं, परत ही लिंक गेली. आता ही लिंक मला दुसऱ्या अकाउंटवर आलेली आहे बघा, गुगल लिंक आलेली आहे. आता ही जर मी ओपन केली तर इथं मला दिसते अनुक्रमांक नंबर, कर्मचारी नाव, हुद्दा, डेट ऑफ जॉईनिंग, ही मला लिंक भरायची आहे. मग मी काय करेन, टच करेन. ओके, टच केल्यानंतर आता मला अकाउंट विचारायला लागलं. आता मी दुसरा अकाउंट घेईन, 2 नंबरचं अकाउंट घेतलं, कारण 1 नंबरचं अकाउंट मी स्वतः तयार केलेलं आहे. तर बघा ओके दाबलं तर ही लिंक आता ओपन झाली. आता इथं मी माहिती भरली बघा, 1 नाव XYZ, हुदा, डेट ऑफ जॉईनिंग. आता इथं मी कॅलेंडर वापरलं 12/8/2011. ओके, तर ही माहिती मी भरली. <clears throat> ही माहिती मी भरलेली माझ्या 2 नंबरच्या अकाउंटवरून भरलेली आहे. आता ही मी बंद करतो. ओके, आता मी लिंकवर माहिती भरलेली आहे. पुन्हा ही माहिती गुगल शीटवर झाली का, हे आता मगाशी 7:29ला, आता 7:30ला मी माहिती भरलेली आहे दुसऱ्या अकाउंटवरून, पण इथं ती 7:29ला ओपन करूया आणि ओपन केल्यानंतर ती माहिती तुम्हाला इथं दिसू शकेल जी मी दुसऱ्या अकाउंटवरून भरलेली आहे. एकाच मोबाईलवर एवढं करणं शक्य नाही, पण तरीसुद्धा मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग इथं तुम्हाला दिसेल ती मग अकाउंट कसे ओपन होते बघूया आपण. बफरिंग होते, ओके, ही भरलेली 1 FF. Okay, आता काही माणसं काय करतात, <clears throat> बरेच माणसं माहिती भरत असताना खाली प्लसवर बटन करतात. ओके, प्लसवर जातात. प्लस केल्यामुळे काय होतं, शीट वाढते, पण ही शीट विनाकारण वाढते. जी माणसं माहितीची आहेत ही माणसं अशी शीट वाढवत असतात. तुम्ही इथं काही करू नका, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, एक मोबाईलचं झूम करून मोबाईलवरती तुम्ही करू शकता, जिथं पाहिजे तिथं माहिती भरू शकता.
हां, कशी ही माहिती भरू शकता? ही माहिती भरणं महत्त्वाचं आहे. पुढं घ्या, ह्या पद्धतीने माहिती भरणं गरजेचं आहे. बरीच माणसं काय करतात की नको तिथं ॲड करणं, आता इथं प्लस असं धरायचं, परत इथं अधिक वजा, हे जे तुम्ही आहे ते तुम्ही स्वतः वैयक्तिक गुगल शीटवर करा. सामान्यीकरण किंवा जनरलायझेशन किंवा शेअर केलेल्या लिंकवर असे प्रकार करू नका. तर या पद्धतीने ही माहिती भरा. खूप चांगला ॲप वापरा, वापरून वापरून तुम्हाला त्याचा सराव होईल. आपल्या वापरासाठी धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा.